गोळ्या घातल्या तरी चालेल, पण जोपर्यंत ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीत माघार नाही, अशी गर्जना मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सोलापुरात केली.
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पश्चिम महाराष्ट्रातील शांतता रॅलीची सुरुवात बुधवारी सोलापुरातून झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात जरांगे पाटील यांची भव्य सभा पार पडली. सकाळपासूनच सोलापूर शहर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज बांधव लाखोंच्या संख्येनं शिवाजी महाराज चौकात येत असल्याचे चित्र दिसून आलं. एक मराठा लाख मराठा अशा जयघोषांनी हा परिसर दणाणून गेला होता. यावेळी हातात भगवे झेंडे, डोक्यावर भगवी टोपी घालून आबालवृद्ध या शांतता रॅलीत सहभागी झाले होते. दुपारी जरांगे पाटील यांचं सोलापुरात आगमन झालं. ठिकठिकाणी त्यांचं जोरदार आणि भव्य स्वागत करण्यात आलं. दरम्यान त्यांनी छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास विनम्र अभिवादन केलं. या प्रसंगी उपस्थित मराठा समाज बांधवांनी जोरदार घोषणाबाजी करत त्यांचं भव्य स्वागत केलं. दुपारी चार वाजता मनोज जरांगे पाटील यांचं सभास्थळी आगमन झालं. यावेळी त्यांचा भव्य पुष्पहार घालून तितकंच जंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर तब्बल एक तास त्यांनी भाषण करून सरकारवर टीकास्त्र सोडलं. आपल्या नेहमीच्या आक्रमक शैलीत त्यांनी नारायण राणे, प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांची नावं न घेता जोरदार टीकास्त्र सोडलं. मी मॅनेज होत नाही म्हणून मला बदनाम केलं जात असून विरोधात टोळ्या उभ्या केल्या जात आहेत. समाजाच्या नेत्यांनी पक्ष आणि नेता बाजूला ठेवून फक्त मराठा आरक्षणासाठीच एकत्र यावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
क्षत्रिय मराठ्यांचा धर्म आहे, जिथं अन्याय होईल तिथं धावून जायचं, याला क्षत्रिय मराठे शहाण्णव कोळी म्हणलं जातं. राजे महाराजे रयतेवरती जर अन्याय झाला, सिंहासन सोडून मैदानात येत होते अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी, त्याला शहाण्णव कोळी म्हणलं जातं. तू कोणता रे शहाण्णव कोळी आरक्षणाला विरोध करणारा? काय मर्दानी घे तुला त्याच्यात? बरं तुम्ही शहाण्णव कोळी आहेत, तुम्ही बाजू घ्या, काय म्हणणं नाही आमचं, पण तुम्ही बाजू कोणाची घेताय हे अगोदर समजून घ्या.
मराठा आरक्षणाला उघडपणे विरोध करणारे छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस हे ज्या मतदारसंघात जातील तिथला उमेदवार पाडा असं आवाहन करत त्यांनी माढा येथील अरणमध्ये झालेल्या कार्यक्रमाचा उल्लेख केला. त्याचप्रमाणे एकोणतीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी इथं एकत्र बसून निवडणूक लढवायची की उमेदवार पाडायचे हा निर्णय घेण्यात येणार असून मराठ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन देखील त्यांनी केलं.
त्याची काळजीच करू नका तुम्ही, फक्त सातत्य ठेवा, सतत बाहेर यावं लागणार. आणि या सोलापूर नगरीतून मी जाहीरपणानं आव्हान करतो, जर एकोणतीस तारखेला ठरलं तर सगळ्या जाती धर्मांना या सोलापूर नगरीतून आव्हान करतो, जर एकोणतीसला आमचं ठरलं तर या मराठा समाजावर विश्वास ठेवा. गोरगरीब इतर सगळ्या जातींचे चांगले दिवस यायचे दिवस आले, एकजुटीनं फक्त उभा राहा. मुस्लिम असन, धनगर असन, दलित असन, बारा बलुतेदार असन, लिंगायत समाज असन, कोणताही समाज असू द्या, गोरगरिबांची लाट आली, पायाखाली तुडवायची राजकीय नेते वेळ आली. जर एकोणतीस तारखेला मराठ्यांचं ठरलं उभा करायचे तर गोरगरीब सगळे एका बाजूने उभा राहा. तुमचे सगळ्यांचे काम करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारतो, काळजीच करू नका. आणि मराठ्यांनाही सांगतो, या सोलापूर नगरीतूनच सांगतो, मराठ्यांनाही सांगतो, एक उमेदवार दिला तर डोळे झाकून त्याच्या पाठीशी उभा राहा. त्याचं कारण आजच सांगतो, दिला तर जर आपलं ठरलं उभा करायचं तर डोळे झाकून शंभर टक्के मतदान करायचं.
पक्षाला आणि नेत्याला बाप मानू नका, समाजाला बाप मानून काम करा असं सांगत सर्वच पक्षाला या निवडणुकीत धडा शिकवणार असून एकच उमेदवार मराठा समाजाचा देऊ, आपसातील वाद बाजूला ठेवा आणि समाजानं दिलेला उमेदवार शंभर टक्के मतदान करून निवडून आणा असं आवाहन देखील MANOJ JARANGE PATIL यांनी केलं.
तुमचं आणि त्याचं जर पटत नसलं त्याच्या तोंडाकडे बघू नका, पण मतदान करा. त्यांनी जर तुमचं काम नाही केलं तुम्ही त्याला बोलायचं माझ्याकडे यायचं, त्याला फक्त महेश भाषा कळते, मी आहे तुम्हाला, तुम्ही काळजी करू नका. मी कचा कच घोडे लावून काम करून घेतो तुमचं, त्याच्याकडून तुम्ही काळजीच करू नका. फक्त एवढ्या वेळेस एकमेकावर पक्का विश्वास ठेवा. एक माणूस दिला की तोच आपला समजायचा, आपलाच असून अपक्ष दुसरे जर फॉर्म भरले तर ते आपल्या जातीसाठी काम नाही करत, ते कोणत्या तरी पक्षासाठी करतात असं समजायचं, त्याच्याकडे ध्यान द्यायचं नाही. दुसरं काम, यावेळेस मराठ्यांनी शंभर टक्के मतदान करायचं. हे सोलापूर नगरीतूनच सांगायलो मी, जर एकोणतीसला ठरलं तर, नाही ठरलं तर पाडायचं, दोन्ही सोपंच आहे आपल्यासाठी, काही अडचण नाही.
भाजपानं एका मराठा क्रांती मोर्चाचे तीन करून आपल्यात फूट पाडण्याचे प्रयत्न केले. मराठा आणि कुणबी एकच असताना समाज मागास असल्याचं सिद्ध झालेलं असताना देखील आरक्षण मिळत नाही. त्यामुळं आता ही लढाई निर्णायक लढाई असून जोपर्यंत ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत माघार नाही. मला गोळ्या घातला तरी चालेल पण कोणत्याही परिस्थितीत मागं फिरणार नाही, अशी गर्जना देखील त्यांनी केली. दरम्यान लाखोच्या संख्येनं मराठा समाज बांधव शांतता रॅलीत सहभागी झाला होता. रॅली यशस्वी करण्यासाठी मराठा क्रांती मोर्चा आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतलं.